नमस्कार मित्रांनो, ह्या ठिकाणी आपले हे वडगाव काटीमधील शेतकरी ह्या ठिकाणी आलेले आहेत. त्या शेतकऱ्यांना आपण विचारून घेऊया की आज अ, ह्या पावसाने जी नुकसान झालेली आहे किंवा ह्या द्राक्षी बागावर जो फटका बसलेला आहे की बाग फुटणे म्हणा, करप्या येणे, अशा काही त्या त्याचे घटक आहेत की जी नुकसान आहे ते आपण दोन शेतकऱ्यांना विचारून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
शहाजी दिगंबर चुंगे.
आता ह्या पावसामुळे या द्राक्षी बागेवरचं नुकसान म्हणजे आहे का नाही, म्हणजे नेमकं काय सांगचाल ह्याच्यावर?
नुकसान काय, पूर्ण नुकसान होते आता, करपा पडतंय सगळा पूर्ण.
हम्म. आता ह्याच्या पुढील
अं, फोकर निघत नाही, ती माल निघत नाही.
ह्याच्या पुढील आता ह्या द्राक्षी बागेचा आता ह्या पावसामुळे ह्या बागावर म्हणजे फुटण्यास वगैरे कशाबद्दल म्हणजे नेमकं हे जे आर्थिक नुकसान काय आहे मोठी?
आर्थिक म्हणजे काय, म- पुढच्या वर्षी फोकस तयार होत नाही त्यात.
हम्म.
त्याच्यामुळं काय मग पुढच्या तर भरवसा नाही, चालूचा बी ही सगळा पाक ही झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळं येण्याची शक्यताच नाही आता.
हम्म. आता ह्याच्या पुढील अ, द्राक्षी बागेसनचं जे आहे ते तुम्हाला काय वाटतं की म्हणजे असं फुटेल का न फुटेल, की म्हणजे पाणी जास्त साचल्यामुळे की ह्या पावसामुळे की ह्या मे मध्ये पाऊस चालू झाला, त्याच्याबद्दल काय सांगचाल?
का आता नुकसानच आहे पूर्ण, त्याच्यामुळं आता फुटाचं न फुटाचं फुटलंय, पण आता तिथनं पाऊ पाणी उभारल्यामुळं त्याचा अं, येण्याची शक्यता नाही.
हम्म.
त्याच्यामुळं गॅरंटीच नाही पुढच्या वर्षी बागाची.
ठीक आहे. ह्या ठिकाणी आपल्या ह्या शेतकऱ्यांची आपण अ, जाणून घेतलेलं आहे की या द्राक्षी बागेचं काय नुकसान आहे की काय होणार आहे की काय झालं असन, आपण त्यांच्याकडून हे जाणून घेतलेलं आहे. तर अ,